भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
मच्छी पण टाकली, ऑमलेट पण टाकली.
आज आरू आमची दाखवणार आहे तिचा खेळणी, काय काय खेळणीमध्ये काय काय आहे, काय काय नाही, काय काय ती करणार. गेम्स, आम्ही गेम्स पण खेळणार आहे ना आरू?
हे बघ, हे माझे तेल खत.
हॅलो फ्रेंड, जेवले का तुम्ही सर्व? आपण जेवलो?
जेवलं हात.
आपण जेवलो?
नाही जेवलं.
नाही जेवलो आम्ही अजून.
भूक लागली. तुमच्याकडे काय काय खायला आहे आम्हाला दाखवा ना जरा तरी. तुमच्याकडे काय बनलंय? मच्छी, ऑमलेट काय बनलंय सांगा आम्हाला. मच्छी बनवली.
आज आरूने जेवायला काय बनवलं ग? आज आरूने जेवायला बनवलं आहे
मच्छी आणि ऑमलेट, ऑमलेटची भाजी बनवली.
हे बघा, काय काय बनवलं?
ऑमलेटची भाजी.
ऑमलेट, त्याच्यानंतर फिश. फिश.
मी आंबूची भाजी करते.
हा.
तेल खत. आणि आपण आता असं फोड. आमचा छोटा मिकी माऊस.
छोटासा मिकी माऊस.
याच्यासोबत खेळणार.
असा ठेव, तो दिसेल.
हॅलो हॅलो व्हिडिओ बहिणी, मी चेअर बसतोय.
हॅलो.
हॅलो. तुम्ही कोण आहे?
मागे सरकव.
तुम्ही कोण? तुम्ही कोण आहे सांगा ना लोकांना.
कोण आहे तुम्ही सांगा ना लवकर लवकर.
सांगणार नाही तर मी तुला नाही लपणार. मी बेडवर असा नसतो. मिकी माऊसला कधी खायचं? तर मिकी माऊसला कधी भेटायचं? खेळणी आहे.
मिकी माऊसला काय खायचं? बिचारा शांत बघतोय. त्याला खायचं आहे.
मला ऑमलेट खायचं.
त्याला ऑमलेट खायचंय. ओके. Hello friend.
Mamma, खरं खरं तू ऑमलेट बनवणार का?
या सगळ्यांनी जेवायला, फिश खायला या. आमच्या आरूने आज फिश बनवलंय, एक बनवलंय. कोणाकोणाला खायचं कमेंट करून सांगा. हा आहे आमचं फिश. फिश दाखव का? हा.
त्याच्याजवळ मच्छी.
आज एकादशी आहे, आरूने फिश बनवली.
एका दिवशीला फिश बनवायचं?
नाही, एकादशीला फिश नाही बनवत.
ठीक आहे, तुला टाकून देतो.
बोल, हॅलो फ्रेंड्स, या जेवायला.
आम्ही जेवतच नाहीये.
आरू जेवण बनवते, फिश बनवते.
मम्मी.
मग आरूकडे, आरू आमची डॉक्टर पण आहे ना ग आरू? डॉक्टर सेट आहे आमच्या आरूकडे. तुम्ही जेवले का विचार. आपने खाना खाया?
त्यांनी काय लिहिलंय?
त्यांनी कोणीच काही नाही लिहिलं.
कमेंट करू नका इकडे तू.
<laughs> अर्धे हिंदी मराठी. बोल, नमस्कार, कसे आहात?
हे बघ, मी मिकी माऊस आहे.
हा, I am Mickey Mouse.
मी या मिकी माऊस सोबत खूप
खूप गप्पा मारतायत मिकी माऊस सोबत. हे बघा.
आणि मिकी माऊस.
छोटासा मिकी माऊस.
त्याच्या मी खुर्चीवर हे की असंच बसतो मी माझ्याच खुर्चीवर.
हे बघा, हे किती छोटीशी कॅन आहे.
तेल आहे आणि
ऑइल आहे, हा ऑइल आहे.
आणि हे साबणचं एक भांडे.
हा, आहे का तुमच्याकडे असं काय काय? प्लेट केवढी, फिश केवढी. आणि डेंटिस्ट पण आहे आमची आरू. डेंटिस्ट पण आहे ना का आरू तू? कोणाला कोण चेक करायचं सांगा आम्हाला. आमची आरू चेक करणार. आमची आरू डॉक्टर आहे. हे बघा, सध्या मिकी माऊस आहे तिच्याजवळ. <laughs>
तुम्हाला मी सोय लाव.
चष्मा दाखव तुझा.
सुजी मिनी मी.
हा बघा, असा चष्मा लावून ती चेक करणार.
याला चष्मा लावतो.
हा बघा, मिस्टर सुजी. हा तारक मेहता का गोल गोल चष्मा है ना गारू?
आम्ही रोज रोज तारक मेहता बनवतो.
हा, तुम्ही बघतात तारक मेहता? कोण कोण बघतात तारक मेहता?
उलटा चष्मा.
उलटा चष्मा. तारक मेहता बघितल्याशिवाय आमचं जेवण नाही जात आहे ना अरू? हॅलो, नमस्कार.
त्यांनी
नाही, मेसेज नाही कोणाचा. हॅलो बोलते.
हा चष्मा. आम्ही आता तुमच्यासोबत तुम्ही कायच नाही.
हा, कुठे आहेत तुम्ही? कोण कोण लाईव्हवर आहे?
तर तुम्ही लजेंडरी हे करणार आता मी लाईव्ह बंद करणार.
जल्दी जल्दी कमेंट करा, मेसेज करा, कोण कुठे, कोण बघतंय आमचा व्हिडिओ, है ना गारू?
हा.
मग आम्हाला कसं कळणार आमच्या लाईव्हला कोण आहे? मावशी आहे का काका आहे का मामा आहे, कोण आहे, है ना गारू?
मम्मा, मला कांदा दे नाही.
आरूला आता कांदा पण पाहिजे.
वेजी सब्जी बनवू ना.
सब्जी बनवणार. कोणाला खायची आरूच्या हातची सब्जी? या लवकर लवकर कमेंट करा, मेसेज करा, है ना गारू? <laughs> नाही आता कोणी.
तुला दिसणारच नाही.
काय दिसणार नाही?
एक आंटी आहे, तुला दिसणारच नाही ती. दिसते ती आंटी.
हो आहे ना.
ही बघ, ही माझी चाकू.
हे आरूचं चाकू. आरू आता जेवण बनवणार, या जेवायला सगळ्यांनी.
तर आपण हे कापलं.
आरू जेवणामध्ये बनवणार आहे. ते काय कॅप्सिकम आहे, बाकीचे काय माहिती कुठे गेले. ऑनियन, ओरिजिनल ऑनियन आहे आरूकडे.
आपण आता ह्याला कापणार. ऑनियनला मी मम्मीकडून मागितलं हे.
काय मागितलं?
ऑनियन.
हां, आरूला लाईक केलं कोणीतरी.
कोणी लाईक केलं?
बोल thank you.
Thank you.
कोण आहे तुम्ही लाईक करणारे?
एक मुलगा असेल, त्यांनी लाईक केलं.
कशाला कोण गर्ल असेल, आंटी असेल.
हे बघ, हे माझं कापून झालं. ह्याला फेकू दे. ह्याला कापलं. आता आपण याला हिची सब्जी बनवू. आपण पहिले तेल टाकूया. चला.
हे इथे असं ठेव.
तेल टाकूया आपण.
हे बघा, डायरेक्ट किचनमध्ये आरूच्या जेवण बनवायला.
त्याला लोटून लोटून चक्का करूया.
आरूच्या हातचं जेवण जेवायला या, है ना आरू? आरूने काय जेवण बनवलं बोलते?
मी आता
आरू उद्या काय? आरूच्या उद्या स्पोर्ट्स आहे.
तुम्हाला स्पॉट बघायचे तर कमेंट करून सांग.
तुम्हाला स्पोर्ट बघायचे असेल तर कमेंट करा. आणि ते कुठे येते तुझे स्पोर्ट्स बघायला?
मोठ्या गार्डनमध्ये.
हां, आमच्या बिग गार्डनला या आमचे स्पोर्ट्स बघायला.
तुम्ही कोण बघताय? तुमचं नाव सांगा ना.
<laughs> तुला काय करायचं?
तर याला शिजूया. आज मी ऑमलेट बनवते.
आमची आरू बोलते, कोण आमचा व्हिडिओ बघतंय, कोण आरूचे खेळणी बघते, त्यांनी कमेंट करा आरूला की तुम्ही कोण आहात.
मला एक कांदा नाही आवडला. हे मिकी माऊसला देते खायला.
नको, वासेल जर.
हे घ्या माझ्या हाताचे जेवण.
Thank you.
कधी thank you बोललं?
मग आता ते नाही बोलत तुला thank you, तर मीच बोलते तुला thank you. त्यांना माहिती पण नाही तू काय बनवलं जेवण, ते कसे thank you बोलतील तुला?
हे बघ, हे आम्ही कांदा खातो नुसतं.
नुसता कांदा.
जेवणावर आम्ही कांदा आणि लसूण खातो.
जे माझे फ्रेंड लाईव्ह बघतात, जे बोलतात आरूच बोलत नाही, त्यांनी ऐका आरूचा आवाज. किती बोलते का आरू तू? सांग किती बोलते.
ब्ला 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 एवढी बोलते.
Blah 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 blah.
त्याला
बोल. आमच्या चॅनलवर जा, सबस्क्राईब करा.
त्याला आपण चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, आम्हाला हे करा, आमचे व्हिडिओ बघा.
हा ना.
हं. आम्ही कसा व्हिडिओ काढला, आम्ही लाईव्हला आलो. नेक्स्ट नेक्स्ट लाईव्हला आपण उद्या काय कसं येणार लाईव्हला? आम्ही गार्डनमध्ये लाईव्ह काढणार उद्या संध्याकाळी, हे ना अरू? तुम्हाला आम्ही दाखवणार आमचं गार्डन.
पोस्ट दाखवणार.
हां, त्याच्यामध्ये आम्ही दाखवणार आरू सायकल कशी चालवते, झोका कशी खेळते, है ना आरू?
हे बघ, मी लोटून लोटून एवढं लोटतीये. सगळी
हां.
ही माझी सुई.
हे छोटंसं oil, healthy and tasty, vitamin BRB.
आणि हे इकडे.
वा, एवढं तेल महाग झालंय, असं वाटतं हेच तेल यूज करावं <laughs> भाजीत.
चला, खोलायचं कसं मला माहित.
फिशचे कलर बघा किती छान आहे, ऑरेंज, रेड आणि ग्रीन.
ग्रीन.
बघितले का असे फिश आमच्या आरूकडे आहे ना आरू?
तुमच्याकडे फिश आहेत तर कमेंट करा. मी तर तिकडे शॉपिंग वरून फिश.
हां, तुमच्याकडे फिश असेल तर लाईव्ह करा, कमेंट करा. काय ग?
हा ना.
तुमच्या फिशचे कलर सांगा. आमच्या फिशला बघा किती तीन कलरचे फिश आहे आमच्याकडे.
नाही, मी ना शॉपिंग वर झालं तर मी हे घेणार.
हां, आणि आमचा मिकी माऊस बघा किती शांत तुम्हाला बघतोय.
मी ना शांत बघत.
मिनी माऊस का मिकी माऊस येतो आहे ना, मिनी माऊस नाही आहे.
हा. झोप ती नुसती नुसती. माझी मम्मी डोक्यात उवा बघती, उवा. ए, बोल ना आता.
हॅलो फ्रेंड, तुम्ही जेवले का?
जेवले का? मी इकडे आज जेवणार आहे.
आज आम्ही जेवणार आहे. काय जेवणार आहे का आपण? पालकचं वरण आणि भात.
माझा असाच आवाज येतो.
तुम्ही काय जेवलात?
तुम्ही काय जेवताय आता? ते जेवता जेवता आमचा व्हिडिओ बघताय तुम्ही.
हां, जेवता जेवता व्हिडिओ बघताय आमचा. आमच्या आरूला सांगा, आमच्या आरू उत्सुकते.
तर तुम्ही नाही बघत तर आम्ही चॅनल हे काढून टाकतो आणि दुसरीकडे
असं नाही बोलायचं.
तर ते आपलं बघतच नाही YouTube.
ते बघतायत ना, ते काय चार जण लाईव्हला आहेत, त्यांना बोल.
दादांनी.
तू इथे ना बाई, दिसते तू.
अरे, कुठून कुठून डबल काय कोडी आहे चक्क.
नमन. आ हा हा.
हा, मिकी माऊस एवढा शांत बघ बसले. मी शांत दिसतो बसले. मी नाही शांत बसले. हा, बोलायचं नाही.
नाही बोलायचं का? नाही बोलायचं?
मन नाही करत.
मन नाही करत का? नाही मन करत?
माझा हेडबँड नाही. मला आता बंद कर ना.
Okay, bye, good night, sweet dream. उद्या भेटूया, बाय.
मिकी माऊस आता पण शांत बसले मी.